विद्यार्थी मित्रांनो, या कृतीमध्ये आपण दोन सारख्या भांड्यामध्ये दही बनवून पाहणार आहोत. दही कोणत्या भांड्यामध्ये चांगले बनते ते. त्यासाठी कोमट असं आपल्याला दूध लागेल. दोन्ही भांड्यामध्ये आपण सारख्याच प्रमाणात दूध घेतलेलं आहे. त्यानंतर दोन्ही भांड्यामध्ये आपण थोडं थोडं विरजण टाकूयात. विरजण म्हणून आपण दह्याचा वापर करतो. आणि हे डबे, जो एक नंबरचा डब्बा आहे तो आपण सामान्य तापमानात ठेवणार आहोत आणि जो दुसरा डब्बा जो आहे दोन नंबरचा डब्बा हा आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण दोन डब्यामध्ये दही बनवण्यासाठी ठेवलं होतं. आता आठ ते दहा तास झालेले आहेत. हा आहे सामान्य तापमानात ठेवलेला डब्बा आणि हा आहे फ्रीजमध्ये ठेवलेला डब्बा. सुरुवातीला आपण पाहूयात की फ्रीजमध्ये दही कसं झाले ते. फ्रीजमध्ये जो डब्बा ठेवला होता आपण तिथं दही दही व्यवस्थित झालं नाही. आणि हे जे आपण सामान्य तापमानात ठेवला होता डब्बा, याच्यामध्ये बघा एकदम जाड असं दही झालं आहे. सामान्य तापमानामध्ये सूक्ष्म सूक्ष्मजीवाची वाढ हे झपाट्याने होते किंवा चांगल्या पद्धतीने होते, तर फ्रीजमध्ये सूक्ष्मजीवाची वाढ होण्यास अडथळा येतो किंवा तेवढ्या मोठ्या प्रमाणात सूक्ष्मजीवाची वाढ होत नाही. म्हणून आपण बरेचसे अन्नपदार्थ आहेत ते आपण बरेचसे अन्नपदार्थ आपण फ्रीजमध्ये ठेवतो.